आपल्याला नेहमी वाटतं की पैसा कमवणं आणि सांभाळणं म्हणजे फक्त गणित, आकडेमोड आणि हुशारीचा खेळ आहे. पण खरंच तसं आहे का? जर असाच विचार मनात असेल तर आजचं हे विश्लेषण नक्कीच डोळे उघडणारं ठरेल, कारण पैशांसोबतचं आपलं नातं हे आकड्यांपेक्षा जास्त आपल्या भावनांवर आणि मानसिकतेवर अवलंबून असतं. आज आपण Morgan Housel यांच्या जगप्रसिद्ध पुस्तक the psychology of मनीमधून काही अशा गोष्टी जाणून घेणार आहोत ज्या पैशांकडे बघण्याची आपली दृष्टीच कायमची बदलून टाकतील. बरं, चला तर मग ह्या प्रवासाला सुरुवात करूया. आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी एका हुशार आणि एका शिपायाची अविश्वसनीय गोष्ट ऐकू. मग संपत्तीचं खरं कौशल्य काय आहे ते शोधू. त्यानंतर आपण पैशांबद्दल असे का वागतो यामागची कारणं समजून घेऊ. श्रीमंत होणं आणि श्रीमंत राहणं यातला फरक पाहू आणि शेवटी एका महत्त्वाच्या प्रश्नावर येऊन थांबू. चला तर पैशांच्या ह्या मानसशास्त्रीय जगात प्रवेश करूया. चला एका अशा खऱ्या कथेने सुरुवात करूया जी आर्थिक यशाबद्दलच्या आपल्या सर्व कल्पनांना उलथवून टाकेल. ही गोष्ट आपल्याला विचार करायला लावेल की खरंच एक मोठी डिग्री आणि भारी नोकरी आर्थिक यशाची हमी देते का, की एक अगदी सामान्य माणूसही या सगळ्यांना मागे टाकू शकतो? नेपोलियनचं हे वाक्य आहे ना, ते या कथेचं सार सांगतं. आर्थिक यश म्हणजे तुम्ही किती हुशार आहात हे नाही, तर कठीण परिस्थितीत तुम्ही शांत कसे राहता यावर अवलंबून असतं. विचार करा, जेव्हा शेअर बाजार कोसळतो, सगळे घाबरून विकायला लागतात, तेव्हा शांत राहून योग्य निर्णय घेणं हेच खरं कौशल्य आहे आणि तेच आपल्याला इतरांपेक्षा पुढे घेऊन जातं. आता ह्या स्लाइडवर बघा, दोन खरी माणसं आणि त्यांची कहाणी अक्षरशः अविश्वसनीय आहे. एका बाजूला Richard Fuscone, हार्वर्डमधून MBA, Merrill लिंचसारख्या मोठ्या कंपनीत एक्झिक्युटिव्ह, ऐशोआरामी आयुष्य. आणि दुसऱ्या बाजूला Ronald Read, एक साधा शिपाई आणि गॅस स्टेशन अटेंडंट. पण शेवट काय झाला माहितीये? तो अत्यंत शिकलेला रिचर्ड दिवाळखोर झाला आणि साधा वाटणारा रोनाल्ड तब्बल $80 लाख म्हणजे जवळपास 60 कोटी रुपयांची संपत्ती सोडून गेला. अविश्वसनीय आहे नाही का?
आता मनात प्रश्न येतोच की हे कसं शक्य आहे? ज्याला फायनान्सचं काहीही शिक्षण नाही तो माणूस एका हार्वर्डच्या हुशार एक्झिक्युटिव्हपेक्षा श्रीमंत कसा झाला? या प्रश्नातच आपल्या आजच्या विश्लेषणाचं सगळं रहस्य दडलं आहे. चला याचं उत्तर शोधूया.
तर त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला इथे मिळतं. संपत्ती निर्माण करण्याचं खरं कौशल्य काय आहे? ते तुमच्या डिग्रीमध्ये नाही, तुमच्या ज्ञानामध्ये नाही, तर ते आहे तुमच्या वागणुकीत. इथेच या पुस्तकाचा मूळ विचार दडलेला आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, आर्थिक यश हे काही फिजिक्स किंवा केमिस्ट्रीसारखं नाहीये, जिथे 2 + 2 नेहमी 4च होणार. हे एक सॉफ्ट स्किल आहे. म्हणजे काय, तर ते पूर्णपणे आपल्या मानसिकतेवर आणि आपण कसे वागतो यावर अवलंबून असतं.
आणि हाच तो महत्वाचा खुलासा आहे. पैशांच्या खेळात तुमची बुद्धिमत्ता नाही, तर तुमची वागणूक जास्त महत्वाची ठरते. Ronald Readने हेच तर सिद्ध केलं. त्याच्याकडे कदाचित मोठं आर्थिक ज्ञान नव्हतं, पण त्याच्याकडे संयम होता, सातत्य होतं आणि काटकसर करण्याची योग्य सवय होती. आणि याच साध्या सवयींनी त्याला करोडपती बनवलं. बरं, आपण बघतो की पैशांच्या बाबतीत प्रत्येकजण किती वेगळा विचार करतो, नाही का? कोणी लॉटरीची तिकीटं खरेदी करतो तर आपल्याला ते वेडेपणा वाटतं. कोणी शेअर बाजारात पैसे लावतो तर कोणी एफडीलाच सुरक्षित मानतं. असं का होतं? यामागे खूप खोल मानसशास्त्रीय कारण आहे.
आपण पैशांबद्दल जे काही निर्णय घेतो ना, ते कशावर अवलंबून असतं माहितीये? आपण कोणत्या काळात जन्माला आलो, आपले आईवडील कसे होते, आपण लहानपणी महागाई बघितली की मंदी, या सगळ्या गोष्टींवर. उदाहरणार्थ, ज्या माणसाने 1929 सारखी मोठी आर्थिक मंदी अनुभवलीये, तो शेअर बाजाराच्या नावाने सुद्धा घाबरेल. या उलट ज्याने फक्त तेजीच पाहिलीये, त्याला वाटेल की शेअर बाजार म्हणजे पैसे छापायची मशीन आहे. आणि गंमत म्हणजे दोघेही त्यांच्या जागी बरोबर आहेत, कारण त्यांचे अनुभवच तसे आहेत.
हे वाक्य बघा, किती खरं आहे. जगात आजपर्यंत जे काही घडलंय त्याचा आपल्याला फक्त एक छोटासा, अगदी छोटासा अनुभव असतो. पण आपलं 80% मत त्या छोट्याशा अनुभवावर बनलेलं असतं. म्हणजेच आपण आपल्या अनुभवाच्या चष्म्यातूनच जगाकडे बघतो. आणि म्हणूनच पैशांच्या बाबतीत कोणीही वेडं नसतं. प्रत्येकाची दुनिया वेगळी असते. आता एका खूप खूप महत्वाच्या मुद्द्यावर येऊया. एक अशी गोष्ट जिच्याकडे आपण सगळेच अनेकदा दुर्लक्ष करतो. श्रीमंत होणं आणि श्रीमंत राहणं या दोन्ही पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत. हो, यासाठी अगदी वेगळी कौशल्य लागतात. हे बघा, श्रीमंत होण्यासाठी काय लागतं? रिस्क घ्यावी लागते, आशावादी राहावं लागतं, स्वतःला पुढे आणून खेळावं लागतं. पण एकदा श्रीमंत झाल्यावर खेळ बदलतो. श्रीमंत राहण्यासाठी काय लागतं? तर नुकसान टाळावं लागतं, थोडी भीती बाळगावी लागते आणि काटकसर करावी लागते. जी मानसिकता तुम्हाला श्रीमंत बनवते तीच तुम्हाला श्रीमंत ठेवेल याची काहीही गॅरंटी नाही. तर मग संपत्ती टिकवायची कशी? फक्त तीन सोप्या गोष्टी लक्षात ठेवा. पहिली, नम्रता. आपलं यश हे फक्त आपल्या हुशारीमुळे नाही, तर नशिबामुळेही असू शकतं हे मान्य करणं. दुसरी, सतर्कता, म्हणजे थोडी भीती. जे कमावलंय ते एका झटक्यात जाऊ शकतं हे नेहमी लक्षात ठेवणं. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्वाची पायरी म्हणजे फक्त टिकून राहणं, सर्व्हाइव्ह करणं. तुम्ही फक्त बाजारात टिकून राहिलात ना, तर चक्रवाढ व्याज म्हणजे कंपाऊंडिंग त्याची जादू आपोआप दाखवतं. कंपाऊंडिंग म्हणजे सोप्या भाषेत पैशावर पैसा बनणं. तुमची गुंतवणूक आणि त्यावर मिळालेला नफा हे दोन्ही मिळून तुमच्यासाठी अजून जास्त नफा कमावतात.
याचं एक उत्तम आणि तितकंच दुःखद उदाहरण म्हणजे जेसी लिव्हरमूरची कहाणी. हा माणूस श्रीमंत होण्याचा बादशाह होता. 1929च्या मार्केट क्रॅशमध्ये त्याने आजच्या हिशोबाने 3 अब्ज डॉलर्स कमावले. विचार करा. पण त्याला श्रीमंत राहता आलं नाही. अति आत्मविश्वास नडला. त्याने प्रचंड रिस्क घेतली आणि सगळं काही गमावलं. इतकंच नाही, तर शेवटी कर्जबाजारी होऊन त्याने आत्महत्या केली. तो टिकू शकला नाही. ही गोष्ट आपल्याला एकच शिकवते: श्रीमंत होणं एक कला आहे, पण श्रीमंत राहणं ही त्याहून मोठी कला आहे.
तर आतापर्यंत आपण काय पाहिलं? की पैशांचा खेळ हा वागणुकीचा आहे, प्रत्येकाचा दृष्टिकोन त्याच्या अनुभवावरून बनतो आणि श्रीमंत होण्यापेक्षा श्रीमंत राहणं जास्त अवघड आहे. या सगळ्याचा सार काय? यातून आपल्यासाठी काय शिकवण आहे? चला, शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळूया.
या सगळ्या चर्चेतून एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे: मार्केट वर जाणार की खाली, अर्थव्यवस्था कशी असेल, ह्यावर आपलं काहीही नियंत्रण नाहीये. शून्य. पण एका गोष्टीवर आपलं 100% नियंत्रण आहे आणि ती म्हणजे आपली वागणूक. आपण किती खर्च करतो, किती बचत करतो, भीतीने किंवा लालसेने चुकीचे निर्णय घेतो की नाही, हे सगळं फक्त आणि फक्त आपल्या हातात आहे. आणि म्हणूनच हा शेवटचा प्रश्न आपण स्वतःला विचारायला हवा. आपण आपलं लक्ष कशावर जास्त केंद्रित करतोय? ज्ञानावर की आपल्या वागणुकीवर? आपण नवीन स्टॉक शोधण्यात, म्युच्युअल फंडची माहिती काढण्यात कितीतरी वेळ घालवतो. पण कधी आपण आपल्या भीतीवर, आपल्या लालसेवर, आपल्या असहनशीलतेवर काम करतो का? खरं आर्थिक यश बाहेरच्या जगात नाही, ते आपल्या आत, आपल्या वागणुकीत दडलेलं आहे. जर तुम्हाला असा कंटेंट आवडत असेल तर BookGyan Marathi channel like, share आणि सबस्क्राईब करा.